नमस्कार मंडळी, आज ना मंडळी टमॅटोचा ठेचा बनवलेला आहे. आज माझ्या अजिबात आवडीची भाजी बनवलेली नव्हती घरी, तर मग काय चटपटीत खावंसं वाटत होतं, पण झटपट होणारं पाहिजे होतं मला आणि जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही या ठेच्याला. खूप कंटाळा पण आलेला होता. मग काय बनवली अशी झटपट ठेचा टोमॅटोचा. नक्की ट्राय करा, चटपटीत आहे, झणझणीत झाला होता आणि झटपट होणारा आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही टिप्स आहेत याच्यामध्ये. मी तर ना मंडळी दुपारच्या जेवणासाठीच हा ठेचा बनवलेला होता, पण थोडासा बनवला होता आणि त्याच्यातलाही थोडासा उरला होता. रात्रीच्या जेवणासाठी सगळ्यांना थोडा थोडा दिला होता, पण सगळेजण म्हणले एवढा भारी झालेला आहे आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला डब्यांनासुद्धा हेच पाहिजे अशी फरमाईश आलेली आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता इथे एक मी पॅन घेतलेला आहे. बरं, आता लोखंडी तवा वगैरे असेल तर ते सुद्धा घेतलं तरी चालेल. आता इथं तेल घालून घेतलेलं आहे. बरं, आता तेलाच्या पळीने मी एक 1.5 ते 2 पळी इतकं तेल अंदाजाने घालून घेतलेलं आहे. मोठा चमचा भरून इतकं मी जिरं घालून घेतलेलं आहे. 10-12 पाकळ्या लसणाच्या घालून घेतलेल्या आहेत. आता 5-7 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्तच आहेत म्हणायला, पण तिखट आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. बरं, तुम्हाला आणखीन झणझणीतपणा पाहिजे असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण किंवा मिरचीचं प्रमाण वाढवू शकताय. आता इथं बघू शकताय गोल गोल स्लाईसमध्ये मी टमॅटो कापून घेतलेला आहे. उभे कापा, आडवे कापा, कसेही कापून घ्या. तर हे सगळेच आता मी या पॅनमध्ये ठेवून दिलेलं आहे. बरं, आता हावरे तीळ असतात ना आपले, जे की पांढरे तीळ म्हणू शकतो याला, तर ते तीळ घालून घेतलेलं आहे. मोठ्या चमच्याने आपण 2 चमचे इतकं तीळ घालून घेतलेलं आहे या ठिकाणी. आता इथं बघू शकताय मी मोठी मोठी कोथिंबीर कापून घेतली होती आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतली होती, ते सुद्धा याच्यामध्येच टाकायचं आहे. थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि कलर, फक्त कलर येण्यासाठी मी हळद टाकलेली आहे. तुम्हाला स्किप करायचं असेल तर स्किप करू शकताय, नाही घातलं तरी चालेल. वरनं अशी मीठ सोडून घ्यायचं आहे चवीपुरतं. आणि आता गॅसची फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आणि आता इथं एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळंच मिश्रण आहे ना, एकजीव करून घ्यायचं आहे. बरं, आता हे जोपर्यंत टमॅटो मऊ पडत नाहीत आणि सगळा मसाला आपला भाजला जात नाही तोपर्यंत आपल्याला याला परतत राहायचं आहे म्हणू शकताय. आता इथं बघू शकताय मस्त असं मिरची आणि लसूण तर अगोदरच तळून झालेला आहे किंवा भाजून झालेला आहे, पण जे वरचे मसाले आपण टाकलेले आहेत, कोथिंबीर म्हणा की तीळ म्हणा, याला खमंगपणा येईपर्यंत आणि टमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला वरती झाकण ठेवू ठेवू याला परतत राहायचं आहे सतत. आणि बघू शकताय मी इथं कच्चे शेंगदाणे खलबत्त्यामध्ये मोठं मोठं कुटून घेतलेलं आहे. बरं, आता याला कच्चे शेंगदाणे घाला बरं का, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालू नका, चव छान येते कच्च्या शेंगदाण्याच्या कुटाने. आणि मोठं मोठं ठेवा म्हणजे आणखीन याची चव वाढते. तर आता इथं बघू शकताय कमीत कमी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला 7 ते 8 मिनटं याला असाच वरती झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे. तर आता एकदम मऊ पडलेले आहेत, मिरचीसुद्धा तुम्ही बघू शकताय मऊ पडलेली आहे आणि टोमॅटोसुद्धा मऊ पडलेले आहेत. तर एकजीव करून घ्यायचं आहे. बरं, आता हे शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं, कच्चं शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं खाली अजिबात चिटकलेलं नाही आणि चिटकतही नाही. आता इथं मी खलबत्ता घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस सांगते तुम्हाला. ह्या खलबत्त्यानंच आपल्याला ठेचून घ्यायचं आहे आणि गॅस मी बंद करून घेतलेला आहे. तर मऊ पडले की टोमॅटो लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या गरमागरमामध्येच आपल्याला खलबत्त्यानं ठेचून घ्यायचं आहे. मोठं मोठंच ठेचायचं आहे आपल्याला, जास्त बारीक करत बसायची गरज नाही. जे लसूण आहे तेच आपल्याला बारीक करायचं आहे. जे दिसलं ते लसूण आपण बारीक करून घेणार आहोत. बरं, आता खलबत्त्यानं तुम्हाला ठेचायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा भरडसर वाटून घेऊ शकताय. आता इथं बघू शकताय 2 मिनटंच झालं मला हे वाटायला लागून. तर किती छान वाटलं गेलेलं आहे. मोठं मोठं अशा पद्धतीचं वाटून घ्यायचं आहे आणि मस्त असा झणझणीत चमचमीत ठेचा आपला रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम दिसतो, चवीलासुद्धा भन्नाट लागतो. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर माझ्या तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. बरं, आता तुम्ही फेसबुक पेजवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. माझं फेसबुक पण चॅनल आहे, तर तिथं जाऊनसुद्धा फॉलो करायला विसरू नका. माझा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चला तर परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.